महिला सक्षमीकरण आणि माता भगिनींच्या सुरक्षित प्रवासासाठी सरकारने महिलांना पिंक रिक्षा घेण्यासाठी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत पंढरपूर आता महिलांना रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. महिला व बालविकास विभागाकडून यासाठी कर्ज देण्यात येत असून पात्र महिलांना कायनेटिक इलेक्ट्रिक रिक्षा देण्यात येत आहे. यामुळे आता पंढरपूरच्या रस्त्यावर लवकरच रिक्षा चालवणाऱ्या महिला दिसतील अशी अपेक्षा आहे. पंढरपूर शहर व तालुक्यात महिला व विद्यार्थिनीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पंढरपुरात सुमारे 30 महिलांनी अर्ज केला असून त्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत व त्यांना प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर रिक्षा देण्यात येणार आहेत. तर आणखी 30 महिलांना रिक्षा देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती कायनेटिकचे कोऑर्डिनेटर फैयाज सुतार यांनी सांगितले. तर या रिक्षा चालू आहे. आम्ही आमच्या संसाराला हातभार लावणार आहोत, तसेच स्वतःच्या पायावर आत्मविश्वासाने उभारण्यासाठी त्याचा आम्हाला उपयोग होणार आहे, अशा भावना पिंक रिक्षाच्या लाभार्थी महिलांनी व्यक्त केल्या.
मी कायनेटिक ग्रीनकडून आहे. मी पिंक रिक्षासाठी जोडलेला आहे, कोऑर्डिनेटर म्हणून वर्क करतो. सगळ्यांना हीच विनंती आहे की पिंक रिक्षाला महिलांनी सपोर्ट द्यावा. जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी आपले नाव नोंदणी WCDO महिला बालविकासाकडे नोंदणी नाव नोंद करावी आणि नोंदणी झाल्यानंतर मी त्यांना बँक लॉग इन आणि ट्रेनिंगसाठी सहकार्य करू.
किती रिक्षाचं टार्गेट आहे तुमचं पंढरपूर शहरासाठी?
पूर्ण सोलापूरसाठी आहे. सोलापूर जिल्हा व लहान मोठे जिल्हे म्हणून 470चा टार्गेट आहे.
पंढरपुरात किती आहेत?
पंढरपूरला आता 30 महिलांनी आलेल्या आहेत, पुढाकार घेतलेला आहे. अजून 20 ते 30 वाढेल असं शक्यता आहे.
नमस्कार, मी सुषमा बाळासाहेब उबाळे. पिंक रिक्षासाठी ही केल्या म्हणजे नाव नोंदणी केलेली आहे. मी सध्या टू व्हीलरवर भाजीचा व्यवसाय करते. पिंक त्या ह्यासाठी रिक्षा घेणार आहे की भाजीचा व्यवसाय माझा पूर्णपणे व्यवस्थित ही हो पावसा पाण्याचं आणि जास्तीत जास्त माझी दोन मुलं शिकतात, त्यामुळं मला बिझनेस चांगला व्हावा म्हणून मी पिंक रिक्षासाठी ट्रेनिंगला येते.
त्याच्यातनं समजा प्रवासी वाहतूक करायची वेळ आली तर तुम्ही करू शकता?
हो, मी ते सुद्धा करणार आहे. सगळे खेडेगावात दुपारनंतर बाजार असते, 4 नंतर इतर टायमाला मी
प्रवासी वाहतूक
प्रवासी वाहतुकी करणार आहे. कोण नडून असं बसलं तरी मी त्यांना
नमस्ते, मी सत्वशिला सुहास होवाळ. पिंक रिक्षासाठी आता सध्या ट्रेनिंग घेत आहे. मी अंगणवाडी मदतनीस पण आहे आणि मी स्वतः गोपाळपूरनी म्हणजे अपडाऊन करते आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि सुरक्षिततेसाठी पिंक रिक्षाचा ट्रेनिंग घेत आहे आणि मी प्रत्येकाला सहकार्य करेन महिलांसाठी आणि गरजूंची मदत करेन.
मी सोनाली दळवी. मी पंढरपूरमध्ये रिक्षा चालवून अशी लय इच्छा होती माझी, पण आता इच्छा पूर्ण झाली. पिंक रिक्षाला सपोर्ट दिला सरकारने तर लय चांगलं होईल. माझी म्हणजे नाही होय नाही होय चाललं होतं, पण आता हे कमी केलेत ना वरचे 10,000, त्याच्यामुळे फॉर्म भरायला लागले मी पण. आणि इच्छा होती पिंक रिक्षा चालवण.
सुरुवातीचे 10% होते ते कमी केले म्हणजे.
कमी केले त्यांनी,